ओ मोठ्ठ्या ताई, तुमचा जातीवाद, प्रांतवादाचं राजकारण महाराष्ट्र खपवून घेणार नाही, चित्रा वाघ यांचा सुप्रिया सुळेंवर पलटवार. बीडच्या मस्साजोग येथील सरपंच देशमुख यांची हत्या तसेच परभणीत झालेला हिंसाचार, न्यायालयीन कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा झालेल्या मृत्यूमुळे राज्यातील वातावरण चांगलंच तापलेलं आहे. यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. आजवर जे सिनेमात गुन्हेगारीचं चित्र पाहायला मिळायचं ते महाराष्ट्रात वास्तवात दिसू लागलंय आणि या घटना महाराष्ट्राला शोभणाऱ्या नाहीत. आता पुढचा महाराष्ट्र कसा असेल याची भीती मला वाटते आहे, असं त्यांनी म्हटले. यावरून भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर जोरदार पलटवार केलाय. चित्रा वाघ एक्सवर पोस्ट करत सुप्रिया सुळे यांच्यावर निशाणा साधलाय आणि त्यांनी म्हटलंय, ओ मोठ्याताई, बीड परभणीमध्ये घडलेल्या घटना नक्कीच दुर्दैवी आहेत, पण या घटनांची न्यायालयीन चौकशी होणार आहे. गुन्हेगारांना इथे माफी मिळत नाही की पाठीशी सुद्धा घातलं जात नाही, कारण दुर्दैवी घटना घडल्या की गुन्हेगाराला पाठीशी घालायचं हे तुमच्या वेळी सर्रास चालायचं. गोवारी हत्याकांड विसरलात का? गुन्हेगारांना पाठीशी घालण्याच्या नादात मुंबईतील 13वा कथित बॉम्बलास्ट लिस्ट करायची झाली तर ती वाढत जाईल. मोठ्याताई लक्षात ठेवा, महाराष्ट्र आमच्या देवाभाऊंच्या सुरक्षित हातात आहे. आता तुमचा जातीवाद आणि प्रांतवादाचे राजकारण महाराष्ट्र खपवून घेणार नाही, कारण जनता जनार्दनाला समजलेला आहे, एक है तो सेफ है, असा हल्लाबोल त्यांनी सुप्रिया सुळे यांच्यावरच केला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.